बुधवार दिनांक तीन जुलै रोजी शिवशंकर बंगला, अग्रोली गाव, सेक्टर एकोणतीस, सी बी डी बेलापूर, विजय नाहटा फाउंडेशन यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एकशे एक मधील पहिली ते दहावीच्या शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप व दहावी व बारावीच्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ यावेळी घेण्यात आला. यावेळी माननीय विजय नाहटा, माजी आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका, शिवसेना उपनेते सौ सरोजताई पाटील, महिला जिल्हा संघटक, नवी मुंबई, माजी नगरसेविका, माजी विरोधी पक्षनेता माननीय रोहिदास पाटील, नवी मुंबई शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
खरं तर आज विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एकशे एक मधील आग्रोळी येथे या गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी तसेच या परिसरामधील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नाटासाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. आणि त्यानंतर दहावी आणि बारावीमध्ये जे उत्तीर्ण झालेले आहेत, चांगल्या गुणांनी पास झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा सुद्धा आम्ही त्यांना एक गिफ्ट देऊन, फोल्डर आणि त्यांना पुष्पगुच्छ तसे इतर पेन वगैरे असं साहित्य देऊन, शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा आम्ही सत्कार केला इथे. आणि खरं तर विद्यार्थ्यांना वाटतं की आम्ही दहावी किंवा बारावी पास झालो तर आम्हाला कोणाची तरी कौतुकाची थाप पाठीवर पडावी अशी त्यांची अपेक्षा असते. आणि ह्या दृष्टिकोनातूनच आम्ही विजयजी नाहटासाहेब जे शिवसेनेचे उपनेते आहेत आणि ह्या ठिकाणचे मुख्य आमचे शिवसेनेचे नेते आहेत ते, त्यांच्या माध्यमातून आणि विद्यार्थ्यांना एक सत्काराचा कार्यक्रम ठेवला आणि विद्यार्थ्यांना सुद्धा खूप चांगलं वाटलं, कारण की एक I S officer पूर्वी होते, नवी मुंबई महापालिकेचे ते आयुक्त होते, प्रशासनाचा चांगला त्यांना दांडगा अनुभव आहे आणि ह्या अनुभवाची अशी मोठी व्यक्ती आणि या ठिकाणी आली त्याबद्दल आम्ही सर्व या ठिकाणचे रहिवासी आणि सर्व पदाधिकारी त्यांचे आभारी आहोत, कारण ते नेहमीच ते आपल्याला मदत करत असतात. आता आपण पाहिलं की काही दिवसापूर्वी त्यांनी कांदा वाटप केला या ठिकाणी. त्याच्यानंतर आपण परवाच पाहिलं की सीबीडी मध्ये काही ज्येष्ठ नागरिकांच्या विरंगुळा केंद्रामध्ये त्यांनी छत्री वाटप ठेवला आणि जे त्या, त्या ठिकाणचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, खरोखर जास्त वय झाले आहेत, अशा लोकांना मोफत कांदा वाटप केला त्यांनी आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. असे नाहटा साहेब त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडत आहे. आणि आमच्या स्थानिक नगरसेविका सौ सरोज पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा हे बारावीचे विद्यार्थी, दहावीचे विद्यार्थी पास झाले आहेत, त्यांच्यासाठी पेन वगैरे आणि लहान मुलांसाठी पेन, पेन्सिल, पट्टी, कंपास असे शैक्षणिक साहित्याचा वाटप या ठिकाणी करण्यात आला. खरोखर हे विद्यार्थी फार आनंदी दिसत आहेत. आपण पाहता की खूप आनंद त्यांना झालेला आहे, कारण की शाळा आताच सुरू झालेली आहे आणि खरोखर शैक्षणिक साहित्याची त्यांना आवश्यकता आहे, त्यांना वह्यांची आवश्यकता आहे, त्यांना पुस्तकांची आवश्यकता आहे. हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आदरणीय विजय नाहटा साहेबांनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता आणि स्थानिक नगरसेवकाच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य असं दोन्ही मिळून आम्ही चांगला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आता तो कार्यक्रम पार पडत आहे. सर्व इथं जमलेल्या सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी जे स्टुडंट आहेत, विद्यार्थी आहेत, ते तसेच त्यांचे परिवार, त्यांचे पॅरेंट्स इथे आले, त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या प्रभाग क्रमांक एकशे एक येथे आम्ही विजय नाहटा फाउंडेशन तसेच शिवसेना आणि विजयजी नाहटा साहेब यांच्या वतीने इथे जे मुलं आहेत शाळेत शिकणारे पहिली ते दहावीपर्यंतचे आणि त्यानंतर दहावी ते बारावी या मुलांचं वह्या वाटप आणि मुलांचा सत्काराचा कार्यक्रम येथे आयोजित केलेला होता. आपण बघत आहात की मोठ्या प्रमाणात इथे बच्चे कंपनी येथे आलेली आहे. दहावी बारावीचे विद्यार्थी येथे आलेले आहेत. आमचं शिवसेनेचं ब्रीदवाक्य आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला एक मूलमंत्र दिला होता, ऐंशी टक्के समाजकारण. आणि तर त्या मूलमंत्राच्या आधारे आम्ही शिवसेनेचे सगळे इथे जे पदाधिकारी आहेत ते काम करत आहोत. आणि आपण बघितलं आहे की गेल्या पंधरा दिवसापासून विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कांदे वाटप केलेले आहेत, ज्येष्ठ नागरिकांना छत्रा वाटप केलेला आहे, असे अनेक उपक्रम आम्ही येथे राबवत आहोत. आणि आता त्याचप्रमाणे इथे वह्यांचंही वाटप आपण इथे करण्यात आलेलं आहे. आमचा उद्देश हाच आहे की आज जे दहावी बारावीचे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत, अतिशय मेहनतीने अभ्यास करून ते उत्तीर्ण होतात, मग त्यांच्या कलागुणांना त्यांना एक कुठेतरी त्यांचं अभिनंदन करावं ही आमच्या मनात एक छोटीशी भावना आहे की आपण जरी त्यांना आज एखादं गिफ्ट दिलं, आम्ही एक फुलांचा गुच्छ दिला त्यांना आणि शालेय जे शैक्षणिक साहित्य आहे त्याचं वाटप केलं, तर त्यांच्या माध्यमातून त्यांना तर कुठेतरी एक अभ्यास करण्याची इच्छा जागृत होते आणि एक चांगल्या प्रकारे काम करतात. आपण म्हणतो ना की एखादं चांगलं काम केलं तर कौतुकाची थाप पाठीवरही पडली गेलीच पाहिजे, या उद्देशाने आम्ही येथे काम करत असतो आणि असंच काम आमच्या माध्यमातून होत राहील.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.